जय जय रघुवीर समर्थ. बघा समर्थ म्हणतात की लोखंडाला कोणी नष्ट करू शकत नाही, पण लोखंडाचा गंजच त्याला नष्ट करतो असं समर्थांनी आपल्याला इथे सांगितलं. आणि म्हणून समर्थ म्हणतात की कुठलीच व्यक्ती कोणाला नष्ट करत नाही, त्या व्यक्तीची मानसिकता आणि त्याचे नकारात्मक विचारच त्याला नष्ट करतात असं समर्थांनी आपल्याला इथे सांगितलं. बघा म्हणले समर्थ, बरेच मुलं म्हणतात की मी गरीब घराण्यात जन्माला आले, त्याच्यामुळे मी पुढे जाऊ शकले नाही आणि माझी गरिबीच होती म्हणून माझे स्वप्न पूर्ण झाले नाही आणि मी ह्याच घरात जन्माला आले म्हणून मी मागच राहिले, असा इतरांना दोष द्यायचं बंद करा म्हणले समर्थ. गरीब घरात जन्माला यायचं की श्रीमंत घरात जन्माला यायचं हे आपल्या हातात नाही, पण गरीब म्हणून मरायचं की श्रीमंत म्हणून मरायचं हे मात्र आपल्या हातात नक्कीच आहे असं समर्थांनी आपल्याला ते सांगितलं. आणि म्हणून समर्थ म्हणतात की जरी आपण गरीब घरात जन्माला आलो तर विचार मात्र आपले असतात. विचार जर श्रीमंत असतील, विचार जर सकारात्मक असेल तर आपल्या आयुष्यामध्ये सगळंच उत्तमाचं होतं. पण विचार आणि मानसिकता जर नकारात्मक असेल तर आपल्या आयुष्यात सगळं काही नकारात्मकच घडतं असं समर्थांनी आपल्याला ते सांगितलं. आपले विचार तर आपल्या हातात आहेत असं समर्थांनी आपल्याला ते सांगितलं. आणि म्हणून समर्थ म्हणतात की लोखंडाला कोणी नष्ट करू शकत नाही, पण लोखंडाचा गंजच त्याला नष्ट करतो. तसं आपल्याला कोणी नष्ट करत नाही, आपले नकारात्मक विचारच आपल्याला नष्ट करतात असं समर्थांनी आपल्याला ते सांगितलं. आणि आपण मात्र आपल्या सर्व काही नातेवाईकांना दोष देतो की तुम्ही हे केलं नाही, ते केलं नाही, माझी इच्छा पूर्ण केली नाही, शिक्षणासाठी पैसा दिला नाही, मी हे स्वप्न पूर्ण करायचं राहिले, माझा कोर्स राहिला, हे दोष द्यायचं बंद करा म्हणले समर्थ. जर सकारात्मक विचार असेल तर मनुष्य काहीही करू शकतो असं समर्थांनी आपल्याला ते सांगितलं. आणि म्हणून समर्थ म्हणतात की सगळ्या धातूंवर वातावरणाचा परिणाम होतो, पण सोनं एक असा एकमेव धातू आहे की त्या धातूवर कुठल्याच वातावरणाचा परिणाम होत नाही असं समर्थांनी आपल्याला ते सांगितलं. बघा समर्थ म्हणतात की बेंटेक्सला सुद्धा वातावरणाचा परिणाम होतो, स्टील या धातूला सुद्धा वातावरणाचा परिणाम होतो, जर्मन हे जे धातू आहे त्याचा सुद्धा वातावरणाचा त्याला परिणाम होतो, चांदीवर परिणाम होतो. पण सोनं एक असा एकमेव धातू आहे की कुठलंही वातावरण असू द्या, उन्हाळा असू द्या, पावसाळा असू द्या, हिवाळा असू द्या, या कुठल्याही वातावरणाचा परिणाम सोन्यावर होत नाही. सोनं हे आतूनही पिवळं आहे, बाहेरूनही पिवळं आहे आणि ते नेहमी चमकतच राहतं. मग समर्थ म्हणतात की विवेकातून घ्या, आता त्या धातूकडे जाऊ नका, आपल्या देहाकडे या. आपल्या देहानंही सोन्याच्या धातूसारखं आपला देह असला पाहिजे. कुठल्याही गोष्टीचा आपल्या देहावर परिणाम होता कामा नये असं समर्थांनी आपल्याला इथे सांगितलं. आतूनही सकारात्मक विचार पाहिजे आणि बाहेरूनही आपण उत्तमाचं बोललं पाहिजे, सोन्यासारखं आपण असलो पाहिजे असं समर्थांनी आपल्याला ते सांगितलं. आणि म्हणून समर्थ म्हणतात की कुठलीच व्यक्ती कोणाला नष्ट करत नाही, त्या व्यक्तीची मानसिकता आणि त्याचे नकारात्मक विचारच त्याला नष्ट करतात असं समर्थांनी आपल्याला ते सांगितलं. बघा म्हणले समर्थ, रावणाच्या विचाराने रावणाला नष्ट केले, कारण रावणाचे विचार रावणाचे विचार हे उत्तमाचे नव्हते, नकारात्मक होते, वाईट होते, त्यामुळे रावण नष्ट झाला. शकुनी मामाच्या विचाराने शकुनी मामा नष्ट झाला. शिशुपालाच्या विचाराने शिशुपाल नष्ट झाला आणि कौरवांच्या विचाराने कौरव नष्ट झाले असं समर्थांनी आपल्याला ते सांगितलं. त्यांनी जर सकारात्मक विचार केला असता, त्यांची जर मानसिकता उत्तमाची असली असती तर ते नष्ट झाले नसते. आपल्याला वाटतंय की दुसऱ्यांनी त्यांना नष्ट केलं, पण नाही, त्यांच्या विचाराने, त्यांच्या मानसिकतेने, त्यांच्या वागण्याने, त्यांच्या स्वभावाने त्याला नष्ट केलं असं समर्थांनी आपल्याला ते सांगितलं. आणि म्हणून समर्थ म्हणतात की लोखंडाला कोणी नष्ट करू शकत नाही, पण लोखंडाचा गंजच त्याला नष्ट करतो असं समर्थांनी आपल्याला ते सांगितलं. बघा म्हणले समर्थ, एकही संतांचं आपण कधी ऐकलंय का की संतांचं वाईट झालं आहे, संतांचं हे झालं, संतांचं ते झालं, असं ऐकलंय का? संतांचं उत्तमच होतं आणि उत्तमाचीच कीर्ती आपण ऐकतो, कारण संत लोकांचे विचार आणि मानसिकता ही सकारात्मक होती. त्यामुळे त्यांच्या आयुष्यामध्ये कोणतेही वाईट विचार, वाईट दिवसही आले नाहीत आणि संकटही आले नाही, कारण त्यांचे विचार उत्तमाचे होते, ते आतून निर्मळ होते, बाहेरून निर्मळ होते आणि जगाचंही ते निर्मळ करायची त्यांची भावना होती. आणि म्हणूनच संत लोकांचं उत्तम झालं आणि ते मोक्षगतीला प्राप्त झाले. बघा म्हणले समर्थ, एकही संतांचं वाईट गुणगान कोण गातंय का, तर त्यांचं चांगलं कौतुकच गातात असं समर्थांनी आपल्याला ते सांगितलं. मग ते संत तुकाराम घ्या, संत गोराकुमार घ्या, संत नरहरी सोनार घ्या, नामदेव घ्या, ज्ञानेश्वर माऊली घ्या, निवृत्तीनाथ घ्या, सोपानदेव घ्या, मुक्ताई घ्या, त्यांचे विचार उत्तमाचे होते, सकारात्मक होते, आतून ते पाहण्यासारखे स्वच्छ निर्मळ होते, बाहेरून पाहण्यासारखे स्वच्छ निर्मळ होते आणि जगाचंही स्वच्छ निर्मळ व्हावं, प्रत्येकाला उत्तम दिवस यावे, प्रत्येकाच्या आयुष्यात सुख समाधान प्राप्त व्हावं असं त्यांची भावना होती आणि म्हणूनच त्यांचंही उत्तम झालं असं समर्थांनी आपल्याला ते सांगितलं. कारण त्यांचे विचार सकारात्मक होते, विचार उत्तमाचे होते, स्वभाव उत्तमाचा होता, मानसिकता उत्तमाची होती, सगळ्यांचं उत्तम व्हावं अशी त्यांची भावना होती, म्हणून त्यांचंही शेवट उत्तमच झाला असं समर्थांनी आपल्याला ते सांगितलं. आणि म्हणून समर्थ म्हणतात की कुठलीच व्यक्ती कोणाला नष्ट करत नाही, त्या व्यक्तीची मानसिकता आणि त्याचे नकारात्मक विचारच त्याला नष्ट करतात. आणि म्हणून समर्थ म्हणतात की आपल्या आयुष्यामध्ये नकारात्मक गोष्टीला जागाच देऊ नका, सकारात्मक विचार करा. हा माझं उत्तम होणार, चांगलं होणार, छानच होणार, समर्थ माझं उत्तमच करणार असं जर म्हणलं तर उत्तमच होतं असं समर्थांनी आपल्याला ते सांगितलं. म्हणून समर्थ म्हणतात की विचार उत्तम करा, आयुष्यही उत्तमच होईल. जर नकारात्मक विचार केले की आपल्या आयुष्यामध्ये नकारात्मकच गोष्टी घडतात असं समर्थांनी आपल्याला ते सांगितलं. बघा समर्थ आपल्याला सुंदर असा बोध सांगतात. समर्थ म्हणतात की एका आश्रमामध्ये दोन शिष्य होते, अथर्व आणि चैतन्य. <clears throat> अथर्व नेहमी मानसिकता अथर्वची छान होती, नेहमी सकारात्मक विचार करायचा. त्याचा स्वभावही छान होता, तो आतूनही पाण्यासारखा निर्मळ होता, बाहेरूनही पाण्यासारखा निर्मळ होता. पण चैतन्य मात्र नेहमी नकारात्मक विचार करायचा. त्याच्यामध्ये निगेटिव्ह इतकी भरली होती, इतकी भरली होती, कोणी त्याच्या आसपासही फिरकत नव्हतं, कारण काही जरी त्याला बोललं की तो नकारात्मकच उत्तर देत होता. अथर्व मात्र उत्तमाचं उत्तर देत होता. सगळेजण अथर्वकडे येत होते, धावत होते. काही अडचणी आल्या, काही आयुष्यामध्ये जर संकट आलं तर ते अथर्वला विचारायचे आणि त्यांना आनंद व्हायचा आणि ते निघून जायचे. पण चैतन्यकडे मात्र कोणीही फिरकत नव्हतं. मात्र अथर्वला वाईट वाटत होतं की आपला मित्र आहे, आपल्याकडे सगळेजण सल्ले मागायला येतात पण आपल्या मित्राकडे जात नाहीत. मग त्याचेही विचार आपण बदलले पाहिजे. कारण अथर्वाचे विचार हे संतांसारखे होते. अथर्व म्हणत होता, माझं उत्तमाचं झालं आहे, माझं कौतुक होत आहे, मग माझ्या मित्राचंही व्हावं असं त्या अथर्वला वाटत होतं. म्हणून अथर्व गुरुदेवांकडे गेला आणि गुरुदेवांना म्हणाला की गुरुदेव, मी सकारात्मक विचार करतोय, उत्तमाचा विचार करतोय, पण चैतन्य मात्र नकारात्मक विचार करतोय. त्याच्याकडे कोणीही जात नाही, पण माझ्याकडे सगळेजण सल्ला मागायला येतात. आणि गुरुदेव माझी इच्छा आहे की चैतन्याचे सुद्धा विचार तुम्ही बदलावे, त्यासाठी काय करता येईल? त्यावेळेस गुरुदेव म्हणाले, तू काही काळजी करू नकोस, चल आपण आता चैतन्यकडे जाऊया. आणि गुरुदेव आणि अथर्व चैतन्यकडे आले आणि चैतन्याला म्हणाले, अरे चैतन्य, तू नेहमी सकारात्मक विचार कर, तू नकारात्मक का विचार करतोय? त्यावेळेस मात्र चैतन्याला काही ते पटना. मग गुरुदेव त्या चैतन्याला घेऊन एका कचऱ्याकडे गेले. ढीग असा कचरा साठला होता. त्यावेळेस गुरुदेव त्या चैतन्याला म्हणाले, हे घे काडीपेटी आणि तो ते कचरा पेटवून दे. त्यावेळेस मात्र चैतन्य म्हणाला, ठीक आहे. आणि चैतन्याने काडी पेटवली, काडी लावली आणि तो कचरा पेटवून दिला. आणि मग थोड्याच वेळात एक पूर्णपणे कचरा जळून गेला आणि त्याची राख झाली. आणि मग मात्र गुरुदेव म्हणाले, चैतन्य, तुला आता मी पटवून सांगतो, हा जो कचरा आहे तू काडी ह्याला लावली तो पूर्णपणे कचरा जळून गेला, ही राख झाली, ह्याचा काय उपयोग आहे का आता? ह्याचा काहीही उपयोग नाही. पण आता दुसऱ्या ढिगाऱ्याकडं गुरुदेवांनी चैतन्याला नेलं. हा जो कचरा आहे, या कचऱ्याचं जर आपण खत केलं, ह्या कचऱ्याचं जर आपण काहीतरी त्याला काहीतरी त्याचं नियोजन केलं तर हे झाडांसाठी उपयोगाला येईल. झाडांच्या बुडाला जर आपण हे खत घातलं तर झाड उत्तमरित्या वाढेल, ते फळं देतील, फुलं देतील, या वनस्पतींचा उपयोग औषधासाठी तरी होईल. या कचऱ्यापासून आपण कितीतरी आपले फायदे आहेत.
पण बघ, पहिला ढिगारा जो कचराचा होता तो तू पेटवून दिला, ती पूर्णपणे जळून राख झाली. पण दुसरा जो ढिगारा आहे त्याचा जर वापर आपण खत म्हणून केला तर किती उपयोगाचा होईल. त्यावेळेस गुरुदेव म्हणाले, चैतन्य मी तुला हेच सांगतोय की नकारात्मक विचार म्हणजे ते जळून खाक झालेला कचरा आणि सकारात्मक विचार म्हणजे जो कचरा दुसरा आहे त्याचा खत म्हणून वापर करणे. बघ, तू जर नकारात्मक विचार केला तर त्या कचऱ्याच्या त्या पहिला जो कचरा जळून गेला त्याच्यासारखी तुझी अवस्था होईल. तू जर सकारात्मक विचार केला तर जो दुसरा कचरा आहे त्याचा खत म्हणून उपयोगाला होईल आणि सगळेजण आनंदित होईल, सगळ्यांना फळं मिळतील, फुलं मिळतील, त्या वनस्पतीचा औषध म्हणून वापर होईल आणि सर्वजण आनंदित होतील. बघ, मी तुला हेच सांगतोय की सकारात्मक विचार केल्यावर आपलं आयुष्य आनंदित होऊन जातं, पण नकारात्मक विचार केलं की आपल्या आयुष्यात दुःखच होतं. आणि त्यावेळेस गुरुदेव त्याला दुसरा एक प्रश्न करतात. गुरुदेव म्हणाले की जर आपण आपल्याला भूक लागली तर आपण पूर्णपणे जेवतो, त्यावेळेस आपली भूक शांत होते. पण आपण जर जेवलोच नाही तर आपल्याला त्रास होणार आहे. त्यावेळेस गुरुदेव म्हणाले, ह्यातून मी तुला हेच सांगतोय की तू जर सकारात्मक विचार केला तर तुला आनंद मिळेल आणि तू जर नेहमी नाही होणार, माझ्या हातनं घडतच नाही, मग असं माझं असंच आहे, प्रारब्धातच लिहिले, नशिबातच लिहिले, त्यावेळेस तुला दुःख होणार. यातून मी तुला हे सांगतोय की सकारात्मक विचार केला की आनंद मिळणार आहे आणि नकारात्मक जर विचार केला तर तुझ्या आयुष्यामध्ये दुःखच येणार आहे, असं गुरुदेवांनी त्यात चैतन्याला समजावून सांगितलं. आणि मग मात्र चैतन्याला थोडं थोडं कळू लागलं आणि मग मात्र चैतन्य गुरुदेवांना म्हणाला की गुरुदेव, खरंच तुम्ही मला उत्तमाचं समजावून सांगितलं. आणि म्हणूनच गुरुदेवांनी परत तिसरं त्याला गोष्ट सांगितली. गुरुदेव म्हणाले, ह बघ म्हणले, हे एक झाड आहे, या झाडाला जर तू 1, 2, 3 दिवसातून सतत पाणी घालत राहिला, सतत खत घालत राहिला, या झाडाची काळजी करत राहिला तर हे झाड उत्तमाचं येणार आहे. आणि बघ म्हणले, ह्याच झाडाला तर जो महिनाभर बघितलं नाही, पाणी घातलं नाही, खत घातलं नाही तर हे झाड पूर्णपणे जळून खाक होणार आहे. यातून मी तुला हे सांगतोय की तू जर नेहमी आयुष्यामध्ये सकारात्मक विचार करत राहिला, उत्तम विचार करत राहिला तर तुझ्या विचारामध्ये वाढ होईल, तुझं उत्तमाचं होईल. आणि तू जर नकारात्मक विचाराला खत पाणी घालत राहिला आणि नकारात्मक विचाराला पाणी घालत राहिला तर नकारात्मक विचार वाढत जातील आणि तुझ्या आयुष्यामध्ये काही उत्तम होणार नाही आणि तुला मग दुःख, त्रास आणि वेदना आणि सारखं रडूच येणार आहे. त्यावेळेस मात्र चैतन्याला पूर्णपणे कळालं आणि चैतन्याने गुरुदेवाला साक्षात दंडवत घातला आणि गुरुदेवांची क्षमा मागितली. हे गुरुदेव, आता इथून पुढे मी कोणताही नकारात्मक विचार करणार नाही, माझी मानसिकता सकारात्मकच ठेवणार आणि नेहमी मी सकारात्मक विचार करणार. आणि म्हणून समर्थ म्हणतात की या बोधातून आपल्याला हे शिकायला मिळतं की कुठलीच व्यक्ती कोणाला नष्ट करत नाही, त्या व्यक्तीची मानसिकता आणि त्याचे नकारात्मक विचारच त्याला नष्ट करतात असं समर्थांनी आपल्याला इथे सांगितलं. आणि म्हणूनच समर्थ म्हणतात की लोखंडाला कोणी नष्ट करू शकत नाही, पण लोखंडाचा गंजच त्याला नष्ट करतो. आणि म्हणून समर्थ म्हणतात की आजकालची जी नवीन पिढी आहे त्या पिढीला कोणी नष्ट करत नाही, त्या पिढीचे नकारात्मक विचार आणि त्यांची मानसिकताच त्यांना नष्ट करत आहे असं समर्थांनी आपल्याला इथे सांगितलं. म्हणून समर्थ म्हणतात की नेहमी सकारात्मक विचार करा की माझ्या आयुष्यात चांगलंच होणार, उत्तमच होणार. आपले स्वभाव हे उत्तमाचा ठेवा. मगा म्हणले सगळं समर्थ, आयुष्यामध्ये सगळं चांगलं घडेल. आणि जर नकारात्मक विचार केला तर आयुष्यामध्ये दुःख, वेदना आणि त्रासच होणार आहे असं समर्थांनी आपल्याला या बोधातून समजावून सांगितलं. तरी आता आपण येथेच थांबूया. धन्यवाद. जय सद्गुरू.